इंचनाळ गावातील सुशीला पाटील यांचे मरणोत्तर नेत्रदान. तीन वर्षानंतर गावात पुन्हा नेत्रदान उपक्रमाला गती, गावकऱ्यांकडून कुटुंबाच्या निर्णयाचं कौतुक.
गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ गावात नेत्रदान परंपरेला नवी गती मिळाली आहे. गावातील सुशीला रघुनाथ पाटील वय चौऱ्याहत्तर यांचे मरणोत्तर नेत्रदान झाले. इंचनाळमधील हे दुसरे नेत्रदान असून तीन वर्षानंतर पुन्हा गावात या चळवळीला चालना मिळाल्याने गावकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसापासून आजारी असलेल्या सुशीला पाटील यांचे उपचार सुरू असतानाच निधन झाले. त्यांच्या नातेवाईकांनी नेत्रदानाचा निर्णय घेतल्यावर स्थानिक कार्यकर्त्यांनी अंकुर बाय बँकेशी संपर्क साधला. अंकुरच्या पथकाने इंचनाळ येथे येऊन नेत्रदान प्रक्रिया पूर्ण केली. सुशीला पाटील यांच्या मागे पती, तीन मुले, सुना व नातवंडे असा परिवार आहे. माजी उपसरपंच सचिन पाटील यांच्या त्या आई होत्या. उद्या तारीख अठरा सकाळी नऊ वाजता रक्षा विसर्जन होणार आहे. गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी व ग्रामस्थांनी पाटील कुटुंबियांच्या या निर्णयाचे कौतुक करून नेत्रदानातून सुशीला पाटील यांचे स्मरण अधिक उज्ज्वल झाल्याची भावना व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.